समोरचा चुकतोय हे माणसाला लगेच कळतं, पण आपण स्वतःच चुकतोय हे समजून घ्यायला आणि पचवायला माणसाचं मन तितकंच मोठं आणि स्वभाव समजूतदार असला पाहिजे. काही नाती ही अगदी भाड्याच्या घरात राहिल्यासारखी असतात. कितीही आपली आपली म्हटली तरीही ती आपली कधीच होत नसतात. कुणा गरजूला मदत करण्यासाठी जवळ पैसा असणे गरजेचे नसते, तर चांगल्या मनाचीही गरज असते. प्रत्येक ठिकाणी पैसाच कामी कधीच येत नाही. काही वेळेला नुसती केलेली विचारपूस ही माणसाला खूप मोठे बळ देते. चांगल्या लोकांचं आपल्या आयुष्यात असणं म्हणजे आपल्या चांगल्या नशिबाचाच भाग आहे. पण चांगली माणसं आपल्या आयुष्यात कायम जपून ठेवणं हे मात्र आपल्यातील एक चांगलं कौशल्य आहे. स्वतःचा विकास करत राहा. हळूहळू का होईना पण करा, कारण गती आणि वाढ म्हणजेच प्रगतीचे व जिवंतपणाचे लक्षणच आहे. काही लोक स्वतःसाठी चांगल्या जागा शोधत असतात, तर काही लोक जिथे जातील ती जागा चांगली करून ठेवतात. अडचणीच्या वेळी मदतीला भलेही कोणी नसेल, पण त्यावेळेत तुमचा आज स्वतःवरचा विश्वास तुम्हाला सांगत असतो की सगळं ठीक होईल. तुमचा स्वतःवरचा विश्वास हाच खरं तर तुमचा सर्वात मोठा आधार असतो. समज हा साखरेप्रमाणे असतो आणि गैरसमज हा मिठाप्रमाणे असतो. जीवनरूपी दुधामध्ये आपण काय मिसळायचं हे आपलं आपणच ठरवायचं. कोणी काही सांगितलं म्हणून कधीच ते सत्य मानू नका. कायम स्वतः अनुभव घ्या आणि मगच खात्री करा, म्हणजे जीवनरूपी दुधाचा गोडवा वाढल्याशिवाय राहत नाही. अखंड यशच मिळत राहिलं तर माणसाला जगण्याची फक्त एकच बाजू दिसून येते, पण जर दुसरी बाजू समजून घ्यायची असेल तर कधीतरी अपयश येणंही गरजेचं असतं. तुम्हाला दुखावणाऱ्या व्यक्तीला तुम्हाला दुःखात पाहून आनंद मिळतो, तर त्या व्यक्तीचा आनंद तुम्हाला कमी करायचा असेल तर एकच गोष्ट करा, दुखावणाऱ्या व्यक्तीला एवढं दाखवून द्या की त्या व्यक्तीने दिलेल्या त्रासाचा तुमच्यावर काहीच फरक पडत नाही. कधीतरी माणसानं जशास तसे वागावं, कारण जोपर्यंत समोरचा स्वतः दुखावला जात नाही तोपर्यंत त्या व्यक्तीला दुसऱ्याचं दुःख म्हणजे फक्त चेष्टाच वाटते. आयुष्याच्या वाटेवर अनेक रस्ते असतात, पण सरळ शक्यतो नसतोच. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यात येणाऱ्या माणसांचंही असतं. सगळेच लोक तुमच्यासारखे सरळ नसतात. काही सरळपणाचा आव आणून तुम्हाला रस्ता भरकटायलाही लावतात. माणसाला घागरभर सुख दिलं आणि त्यात थेंबभर दुःख टाकलं तर माणूस त्या घागरभर सुखाकडे न पाहता थेंबभर दुःखाचाच विचार करत राहतो आणि मिळालेल्या सुखालाही मुकतो. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.